नमस्कार, मी सुनील गोसावी, सहाय्यक प्रकल्प अधिकारी, देवळाली प्रवरा नगर परिषद, देवळाली प्रवरा. बचत गटातील सर्व महिला सदस्यांना विनंती करतो की सध्या लोकशाहीचा उत्सव चालू आहे आणि संसदेमध्ये आपल्याला आपल्या विचाराचा लोकप्रतिनिधी पाठवायचा आहे. यासाठी तेरा तारखेला होणाऱ्या मतदानामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं यासाठी देवळाली प्रवरा नगर परिषदेच्या वतीने महिला बचत गटांसाठी एक अनोखी अशी स्पर्धा नगर परिषदेचे मुख्याधिकारी श्री विकास नवाळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलेली आहे. या स्पर्धेमध्ये आपल्या बचत गटाने सहभाग घ्यायचा आहे. त्यासाठी प्रथमतः आपण आपल्या बचत गटाची नाव नोंदणी करायची आहे आणि त्यामध्ये किती सदस्य आहेत ते कळवायचं आहे. त्यानंतर तेरा तारखेला मतदान झाल्यानंतर आपण सर्व बचत गटातील सदस्यांनी एकत्रपणे एक सेल्फी काढून नगर परिषदेने दिलेल्या नंबरवरती किंवा आपल्या ग्रुपवरती आपला फोटो आणि बचत गटाचं नाव पाठवायचं आहे. जे बचत गट या स्पर्धेमध्ये सहभागी होतील, जे बचत गटातील सदस्या मतदान प्रक्रियेमध्ये सद सहभागी होतील, अशा बचत गट सदस्यांना बचत गटाच्या नावाने नगर परिषदेच्या वतीने एक विशेष प्रमाणपत्र प्रदान करण्यात येणार आहे. त्याचबरोबर सर्व बचत गटांचं मिळून चिठ्ठ्याद्वारे काही बचत गटांना प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाचे ट्रॉफीज मुख्याधिकारी साहेब देणार आहेत. तेव्हा बचत गटातील सर्व महिला सदस्यांना विनंती आहे, आपण या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मतदान करून आपल्या जवळपासच्या सर्व महिला भगिनींना मतदान करण्यासाठी प्रोत्साहित करावे आणि या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावे ही नम्र विनंती.